मला टपू पाहिजे.
अरे नाही भेटणार आता, रात्रीचे 12 वाजले, कुठं भेटणार पण
नाही, मला आता पाहिजे.
ते बघा, तिचा चेहरा बघा, रडकुंडीला आला चेहरा बघा. तिला काय पाहिजे ते टप्पू. ट्रेंड आलाय नवीन इंस्टाग्राम, फेसबुक, यूट्यूबला. तिला ते बघितलं, झोपेत सुद्धा बरळते ती, पप्पा मला आणलं काय पप्पा. कधी पण उठते, रात्री 2 वाजता उठते, 3 वाजता उठते, दुपारी पण उठते. उठले का बघितलं पप्पा आले, लगेच पप्पा मला आणलं का, चप्पू आणला का. पण नाही भेटलं तर मी काय करणार तिथं?
पाहिजे.
तुझ्या सर्व फ्रेंडनी घेतले बघा, पिऊ पण मागे लागली.
तिने बी एक घेतलंय.
हा, तिच्या सर्व फ्रेंडने घेतले म्हणून ते पण माझ्या मागे लागले की पप्पा मला पाहिजे. मग आता पिऊची चप्पू भेटलाच नाही तर आता कुठून देणार पिऊला?
नाही, मला पाहिजे.
कशाला टप्पू पाहिजे तुला? घडी घडी टप्पू पाहिजे, टप्पू.
पाहिजे, पाहिजे, पाहिजे.
तू का असं शांत बसली?
मला टपू पाहिजे.
टप्पू पाहिजे, पण पप्पानी नाही आणणार ना टप्पू तुला. मग जेवण नाही करतो आता?
नाही.
का?
मला टपू पाहिजे.
टप्पू पाहिजे. कोणी कोणी घेतलं पण टप्पू?
माझ्या बहिणी.
आणि?
आणि चिकूनी.
आणि?
आणि कोणी नाही घेतलं.
तुझ्या फ्रेंडनी पण घेतलं?
चिकून पण घेतलं.
चिकूनी पण घेतलं. मग तुला पण पाहिजे आता टप्पू. आणि टप्पूने काय करशील तू?
खेळणार.
खेळणार. कसं खेळणार? अच्छा, असं असं खेळ.
गाव काय हाय तुझं, गाव काय हाय ग. हे बघा हिची रिॲक्शन बघा, हे बघा, हे बघा, बघा किती खुश झाली ती बघा. फायनली पिऊचा सरप्राईज वस्तू आलेली आहे. हो, पिऊ आता एक चपाती एक्स्ट्रा खाणार आहे. पिऊची आवडती वस्तू मिळाली आहे.